पांडुरंग हरी वासुदेव हरी. पंढरीचा विठुराया उभा असे विटेवर, पंढरीचा विठुराया उभा असे विटेवर, आषाढी कार्तिकी बघा आली आता बोटावर. चंद्रभागा वाट पाहते दाटलेल्या घनाची, चंद्रभागा वाट पाहते दाटलेल्या घनाची, आणि इंद्रालाही आठवते मग वारी पंढरीची, आणि इंद्रालाही आठवते मग वारी पंढरीची. निसर्ग डोलू लागत असे नभास पाहून, निसर्ग डोलू लागत असे नभास पाहून, वसुंधरा नटते आभाळाचे काजळ लावून, वसुंधरा नटते आभाळाचे काजळ लावून. विठू विठू जयघोषात सजली पंढरी, विठू विठू जयघोषात सजली पंढरी, अनवाणी भेटायला निघाला वारकरी, अनवाणी भेटायला निघाला वारकरी. जरी अजून लांब असेल विठूची पंढरी, जरी अजून लांब असेल विठूची पंढरी, तरी विठू वाट पाहे बसून या कळसावरी, तरी विठू वाट पाही बसून या कळसावरी. तहान भूक बघा हरपली सारी, तहान भूक बघा हरपली सारी, डोईवर झुलत असे तुळस मंजिरी, डोईवर झुलत असे तुळस मंजिरी. चिंब भिजे पावसात भाविकांची भक्ती, चिंब भिजे पावसात भाविकांची भक्ती, पायी चालायला मात्र विठूच देई शक्ती, पायी चालायला मात्र विठूच देई शक्ती. आषाढी एकादशीची विठूलाही ओढ, आषाढी एकादशीची विठूलाही ओढ, वारकऱ्यांच्या भक्तीला नाही मुळी तोड, वारकऱ्यांच्या भक्तीला नाही मुळी तोड. वारी पूर्ण करेल, वारी पूर्ण करेल तो भक्तांचा कैवारी, वारी पूर्ण करेल तो भक्तांचा कैवारी, आणि सर्वांना सुखी ठेवो तो पंढरीचा हरी, सर्वांना सुखी ठेवो तो पंढरीचा हरी.